जून महिन्यात पावसाने प्रचंड हिरमोड केला आहे. नुसते ढगाळ वातावरण, वारा आणि हलका पाऊस असे वातावरण होते. मात्र जुलैमध्ये पाऊस निराश करणार नाही. या महिन्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. बळीराजासाठी ही आनंदाची बातमी असून दुबार पेरणीचे संकट टळणार आहे. प्रशांत महासागरातील एल निनो तटस्थ अवस्थेत असून ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात ला निनासाठी पोषक वातावरण असेल. त्यामुळे एकूणच पावसासाठी पोषक वातावरण असून जुलै महिन्यात देशभरात सरासरी 160% पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. जुलै महिन्यात देशभरात 280.4 तर महाराष्ट्रात 362 मिमी पाऊस पडतो. यंदा सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्र यांनी वर्तविला आहे. राज्यात कोकणी किनारपट्टी, मध्य महाराष्ट्रात चांगल्या पाऊस अंदाज असून उत्तर महाराष्ट्रातून काहीसा कमी परंतु सरासरी इतका पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान देशभर राजस्थान आणि पंजाब वायव्य भाग वगळता मोसमी वारा पावसाने देशात सर्व भाग व्यापलेले चित्र आहे. पुढील 48 तासात विदर्भातील अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया आणि नागपूर या ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पडेल. ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, कोल्हापूर या जिल्ह्याला येलो अलर्ट म्हणजेच पुढचे 3 दिवस मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव तसेच परभणी जिल्ह्यात पावसाचा जोर वाढेल. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यात तुफान पावसाची शक्यता आहे.